सुजय विखेंना फक्त निलेश लंकेच टफ फाईट देऊ शकतात असं महाविकास आघाडीला वाटतंय. मग निलेश लंकेंच्या नावाची घोषणा व्हायला वेळ का लागतोय? बरं, विखे विरोधात निलेश लंके लढणार की राणी लंके हा घोळ आहेच. लंकेंनी दक्षिणेत शिवस्वराज्य यात्रा काढली तेव्हाही राणी लंकेलाच पुढं केलं. आताही राणी लंकेंनी लंके साहेब किंवा मी कोणीही उमेदवार असू असं पुन्हा एकदा सांगून ट्विस्ट आणलाय. या सगळ्या घोळामुळे महाविकास आघाडीचं जागा वाटप पुन्हा चर्चेत आलंय. शिवाय जोपर्यंत तिकीट माघारीचा कालावधी पूर्ण होत नाही तोपर्यंत विरोधात कोण हे समजत नाही असं विखेंनी यापूर्वी अनेकदा सांगितलंय. विखेंच्या या वाक्यात प्रत्येक वेळी प्रचंड कॉन्फिडन्स दिसतोय. नेमकं विखेंना काय सांगायचंय, लंके खरंच विखे विरोधात लढतील का, हा प्रश्न यामुळे पडतोय. शिवाय लंकेंच्या नावाच्या घोषणेला पवार साहेबांना वेळ का लागतोय, या सर्व प्रश्नाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch. बातमीची सुरुवात करताना जामखेडमध्ये राणी लंके काय म्हणाल्या ते पाहूयात.
ताई, अजितदादा गटातून शरदचंद्र पवार गटात प्रवेश झाला, आता तुतारी तुम्ही वाजवणार का लंके साहेब तुतारी वाजवणार?
ते साहेबांनी अजून मला काही सांगितलेलं नाही, पण दोघांपैकी एक उमेदवार नक्कीच आहे लंके घराण्यातला.
म्हणजे नक्की तुतारी तुम्ही वाजवणार आहेत का लंके साहेब वाजवणार आहेत?
ते मला अजून सध्या तरी काही सांगता येत नाही, पण एवढ्यात कळेल आता कोण वाजवणार, लंके साहेब का मी. पण दोघातून एक जण आहे फिक्स.
परंतु दोघापैकी
निलेश लंकेंनी जानेवारीपासूनच नगर दक्षिण मतदारसंघातून लोकसभेची तयारी सुरू केली होती. साहेबांच्या गटातील प्रमुख नेत्यांमध्ये याबाबत सविस्तर चर्चा केली होती. लंके यांच्या प्रवेश आणि उमेदवारीवर यापूर्वीच निर्णय झाल्याचे कळते. मात्र कायदेशीर बाबींमुळे तो निर्णय अजूनही लांबलेलाच आहे. पवार साहेबांचा गेल्या आठवड्यात नाशिक दौरा होता, तेव्हाच आमदार निलेश लंके यांच्या लोकसभा उमेदवारीबाबत निर्णय होणार होता. पक्षांतर बंदीच्या कायद्यामुळे पक्ष बदलाच्या कायदेशीर बाबींचा अभ्यास करून निर्णय देण्याची जबाबदारी नाशिकच्या वकिलांकडे देण्यात आल्याच्या चर्चा होत्या. मात्र वकिलांचा निर्णय अद्याप न आल्याने हा पक्षप्रवेश थांबल्याचे काहींचे म्हणणे आहे. कारण राष्ट्रवादी पक्ष व घड्याळ चिन्ह अजितदादांना मिळाले आहे. लंके दोन हजार एकोणीसची निवडणूक घड्याळ चिन्हावर लढले आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणूक दुसऱ्या पक्षाकडून लढवण्यापूर्वी त्यांना आमदारकीचा राजीनामा द्यावा लागणार आहे. स्वतः अजितदादांनीही असा दम यापूर्वीच दिलेला आहे. त्यामुळेच लंके स्वतः लोकसभा लढण्याऐवजी पत्नी राणीताईसाठी आग्रह करत असावेत अशीही शक्यता आहे. काहींच्या मते लोकसभेचं तिकीट राणीताईंना देण्यासाठी पवार साहेबांसह राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते तयार नाहीत.
विखेंसमोर लढायचे म्हटल्यावर स्वतः आमदार निलेश लंके यांनीच लढावे अशी शरद पवार गटाची इच्छा असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. आता या चर्चा किती खऱ्या व किती खोट्या हे जरी फक्त वरिष्ठ नेत्यांनाच माहीत असले तरी उमेदवारीला विलंब होत असल्याने कार्यकर्त्यांची चलबिचल वाढली आहे. दुसरीकडे आपल्या विरोधात कोण हा प्रश्न जेव्हा जेव्हा सुजय विखेंना विचारला जातो तेव्हा तेव्हा ते अर्ज माघारीनंतर समजेल असं कॉन्फिडंटली सांगतायत. विखेंच्या वाक्याचा अर्थ सामान्यांना बुचकळ्यात टाकणार आहे, कारण लंकेंनी गेल्या दोन महिन्यापासून विरोधात दंड थोपाटलेत. अजितदादांना सोडून जाण्याचीही चर्चा आहे. तरीही विखे असं का म्हणतात हे समजत नाही. म्हणजेच लंकेंना थांबवण्याचे प्रयत्न अजूनही अजितदादांच्या गटाकडून सुरू आहेत का असाही प्रश्न पडतोय. आमदार निलेश लंके की राणीताई लंके, विखेसमोर कुणी लढावे असे तुम्हाला वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.